उदात्त हेतून सामाजिक वनीकरण विभाग नाशिक क्षेत्र बागलाण यांनी श्रमदानातून वनराई बंधारा साकारलाय. विभागीय वनाधिकारी श्री रणदिवे, सहाय्यक वन संरक्षक श्रीमती लटके, वनक्षेत्रपाल श्रीमती गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल श्री दौंड व श्री बोरसे, नियतक्षेत्र अधिकारी माणिक साळुंखे यांनी वनसेवक व स्थानिक नागरिक यांच्या सहकार्यानं हा वनराई बंधारा साकारलाय. यावेळी वाघंबा येथील सुरेश भोये, प्रमोद महाले, किरण गवळी, काशीनाथ गवळी, विनोद गांगुर्डे, शरद पवार, गोरख अहिरे, शरद गांगुर्डे, अक्ष अशोक गांगुर्डे, दगडू ठाकरे, दोघा गायकवाड, संजय पवार यांनी वनराई बंधारा साकारण्यासाठी सहकार्य व मेहनत घेतली. वन्यजीव व इतर प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय झाल्यानं परिसरात या उपक्रमाचं नागरिकांकडून कौतुक होत आहे. Maharashtra Kranti Newsसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, कळवण.
सामाजिक वनीकरण विभाग नाशिक, महोदय श्री रणदिवे साहेब, सहाय्यक वनसंरक्षक.